शहरात विठ्ठल नामाचा गजर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, जय हरी विठ्ठलाच्या नामघोषाने परिसर दुमदुमला. आषाढी एकादशीच्या औचित्य साधून अमरावती जिल्ह्यातील मोर्शी येथील तिरुपती नगरमधील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या भक्तगणाच्या वतीने विठ्ठू माऊलीच्या पालखीची भव्य मिरवणूक करण्यात आली. मिरवणुकीची सुरुवात टाळ मृदुंगाच्या गजराने विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून करण्यात आली होती. पालखी मिरवणूक ज्या मार्गाने जाणार होती त्या मार्गावर भाविकांच्या वतीने सुंदर व सुबक रांगोळ्या करण्यात आल्या होत्या. भाविक भक्तांच्या वतीने विठ्ठल रुक्मिणीच्या पालखीचे ठिकठिकाणी पूजन करण्यात आले. ही शोभायात्राने तिरुपती नगर, श्रीकृष्ण पेठ मार्गक्रमण करीत शहरातून फेरी मारली. या शोभायात्रेत महिला आणि बालकांचा सहभाग होता. महिला वारकऱ्याप्रमाणे डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन यात्रेत सहभागी झाल्या होत्या. महिला फुगड्या सुद्धा खेळल्या. पालखीचा समारोप विठ्ठल रुक्मिणी मंदिरात महाआरतीने करण्यात आली होती. यावेळी भाविक भक्तांच्या साबुदाणा खिचडीचा वाटप करण्यात आला होता. विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी भाविकांनी एकच गर्दी केली होती.